नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की यूट्यूब चॅनलला ग्रो व्हायला किती वेळ लागणार आहे, इतकंच मी माहिती देणार आहे आज या व्हिडिओमध्ये. तर यूट्यूब चॅनलला जर ग्रो करायचं असेल तुम्हाला, तर यूट्यूब चॅनलला ग्रो करण्यासाठी किती वेळ लागतो, किती टाईम लागतो की यूट्यूब चॅनल ग्रो करायला. बघा, हे सर्व डिपेंड आहे तुमच्या स्किलवरती. तुम्ही जर यूट्यूब चॅनल क्रिएट केलेला असाल, आज क्रिएट केला असेल, एका महिन्याच्या आतमध्ये तुम्ही पैसे कमवायला लागाल, असे होऊ शकतं. किंवा तुम्ही आज यूट्यूब चॅनल काढलात आणि तुम्हाला 4 वर्ष झाले तुम्हाला सक्सेस मिळत नाही, असंही होत असेल. आता हा यूट्यूब चॅनल काढणं म्हणजे हे एक लकचा गेम आहे का, असंही काही नाही आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, ज्यावेळेस तुम्ही यूट्यूब चॅनल काढता त्यावेळेस तुम्हाला एक क्वालिटी कंटेंट्स बनवावे लागतात. आज माझे 3 यूट्यूब चॅनल आहेत, तर 3 यूट्यूब चॅनलपैकी हा एक टेक्निकल यूट्यूब चॅनल आहे. आज या टेक्निकल यूट्यूब चॅनलवरती मी भरपूर सारे व्हिडिओज तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओज देत असतो, पण या व्हिडिओजला व्ह्यूज कमी आहेत. पण मी ह्या चॅनलला दोष देत नाही आहे. लोकं व्हिडिओ पाहत नाही आहेत का, यालासुद्धा मी दोष देत नाही आहे, कारण ह्यामध्ये लोकं व्हिडिओ पाहत नाहीत याचा पण दोष नसतो. हे सर्व दोष असतात यूट्यूब रिकमेंड करण्यामध्ये, कारण हे सर्व गोष्टी यूट्यूबवरती डिपेंड असतात. आपल्याला असं वाटतं की अरे आपण खूप मेहनत घेतो आणि आपल्याला फायदा मिळत नाही, पण मला एक गॅरंटी आहे की हा एक यूट्यूब चॅनल आहे की या यूट्यूब चॅनलवरून मी जितके ग्रो करू शकणार आहे, जितकं मी पैसा कमाई करू शकणार आहे, तितकं मी इतर कुठल्याही यूट्यूब चॅनलवरती कमाई करू शकणार नाही आहे. कारण हा एक टेक्निकल चॅनल आहे आणि या टेक्निकल चॅनलवरती मी रोज इन्फॉर्मेटिव्ह देतच राहणार आहे. भलेही लोकांना ते लाईक करणं, शेअर करणं, सबस्क्राईब करणं जमे दे न जमू दे, काही इश्यू नाही आहे, पण या यूट्यूब चॅनलवरून नक्कीच मी ग्रो करणार. तर यूट्यूब चॅनल ग्रो करण्यासाठी एक पेशन्स नावाची गोष्ट ठेवा, त्यावरती तुम्ही हळूहळू हळू काम करायला लागा. आता माझे 3 यूट्यूब चॅनल आहेत. एका यूट्यूब चॅनलवरती मी 5000 सबस्क्रायबर एका महिन्यामध्ये गेन केले होते. दुसऱ्या एखाद्या यूट्यूब चॅनल आहे माझं पर्सनल लॉगवरती, आणि त्याच्यावरती सुद्धा मी 2 महिन्याच्या आतमध्ये 5000 सबस्क्रायबर गेन केलं होतं. माझं वॉच टाईम आणि माझं काउंट्स म्हणजे माझे तिन्हीच्या तिन्ही चॅनल्स जे आहेत ते माझे टोटल मॉनिटाइज्ड आहेत आणि मी त्यावरून पैसे कमाई करू शकतो. मी तुम्हाला तिन्हीच्या तिन्ही चॅनलचं एकदा लाईव्ह येऊन मी तुम्हाला व्हिडिओ बनवणार आहे त्याचा, आणि व्हिडिओ बनवून मी तुम्हाला दाखवणार आहे की मी त्यावरून कसे पैसे कमाई करू शकतो, पहिल्या दिवशीचे पैसे कमाई किती मिळतात, यूट्यूबवरून पैसे कसे मिळतात, किती मिळतात, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये सांगतो. पण ज्यांचा यूट्यूब चॅनल आहे, ज्यांच्याकडे कला आहे, जे यूट्यूबवरती करिअर करू इच्छितात, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावं की यूट्यूबवरती करिअर करण्यासाठी पहिल्यांदा तुमच्याकडे पेशन्स ठेवा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आणखी एक चॅनल काढा, तुम्ही 2 चॅनल काढा, 2 चॅनलवरती तुम्ही काम करा, पण एक कन्सिस्टन्सी ठेवून रेग्युलर तुम्ही व्हिडिओ अपलोड करा आणि क्वालिटी मेंटेन करा. आज तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघत असाल की तुम्ही अनेक व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतात, जसं की यूट्यूब आहे, ब्लॉगिंग आहे, फ्रीलान्सिंग आहे, ॲफिलिएट मार्केटिंग आहे, ग्राफिक डिझाईन्स आहे. आणि दुसऱ्याशी कंपॅरिझन नका करू की हा माणूस पुढं चालला आहे तर मी काय करू, मग मी खचून जातो जीवनामध्ये, अजिबात नाही. अरे ते प्रत्येक व्यक्तीचं एक वेळ यावा लागतो. असंही असू शकतं की तुम्ही पुढे चाललात आणि मागचा व्यक्ती मागे राहिला असेल, असंही होऊ शकतं. आज मी यूट्यूब चॅनल काढलं तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स कमी आहेत माझे व्ह्यूज, पण मी दोष नाही देत.
माहिती आहे, ही गोष्ट कुणाची चूक नाही आहे, ही गोष्ट आहे यूट्यूब माझे व्हिडिओ किती रिकमेंड करतो, कारण हे व्हिडिओज खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ असतात. लोकांपर्यंत ते दाखवलं, लोकांनी ते पूर्ण पाहत राहिलं तर मग मात्र मी पुढं जाऊ शकणार आणि त्यानंतर माझे सबस्क्रायबर आणि हे पूर्ण होणार. तर YouTube channel grow व्हायला तुम्हाला 1 वर्षही लागू शकतो किंवा तुम्हाला 3 महिने लागू शकतात, 1 महिना लागू शकतो. हे सर्व डिपेंड आहे तुमच्या मेहनतीवरती. तुम्ही रेग्युलर रेग्युलर व्हिडिओ टाकल्यानंतर यूट्यूब नक्कीच तुमचं चॅनल रिकमेंड करतो आणि नक्कीच तुमचं ज्यावेळेस व्हिडिओची क्वांटिटी तुमच्या चॅनलवरती वाढेल त्यावेळेस नक्कीच तुमचा एखादा व्हिडिओ जर व्हायरल गेला तर बाकीचे सगळे व्हिडिओज तो आमचे ऑटोमॅटिक व्हायरल जातात, हे मात्र नक्की. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण मी असेच इन्फॉर्मेटिव्हवाले व्हिडिओज तुम्हाला देत जाईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.